ही पत्रकार परिषद मी बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जो अमेरिकेतील विद्यापीठामध्ये जो समावेश झालेला आहे विद्यापीठातील कोर्समध्ये आणि त्यांच्याबद्दलची जी माहिती आली आहे त्या संदर्भात मी हे पत्रकार परिषद लातूर येथे लातूर येथील पत्रकार संघात आयोजित आयोजित केली आहे. आणि या संबंधात माहिती देता देण्या माहि माहिती देण्यापूर्वी देण्यासाठी मी इथे काही गोष्टी दाखवू इच्छितो आपल्या आपल्याला की जॉर्ज मेसन युनिव्हर्सिटीचं हे पुस्तक, या पुस्तकामध्ये बाळासाहेबांबद्दलचं पान एकशे एकतीसला बाळासाहेबांबद्दलचं एक स्वतंत्र प्रकरण त्यांनी लिहिलेलं आहे. त्यात बाळासाहेबांनी विदेशी कंपन्यांना विरोध केलेला विरोध, अयोध्या बाबरी मस्जिदचं प्रकरण, त्यानंतर बाळासाहेबांनी जे जे काही मोठे कामं केले आंतरराष्ट्रीय दर्जाचे त्या कामांची माहिती त्यात दिलेली आहे. आणि मला असं वाटते की हा बाळासाहेबां बाळासाहेबांना मोठा सन्मान आहे, शिवसेनेसाठी हा मोठा सन्मान आहे. आणि साहेबांनी जे काही आयुष्यभराचं आयुष्यभर जे काही गोरगरिबांसाठी पक्ष झिजवला, शरीर झिजवलं, त्याची आंतरराष्ट्रीय राजकारणांनी, आंतरराष्ट्रीय विद्वानांनी, आंतरराष्ट्रीय अभ्यास शिक्षण क्षेत्रातली विद्वानांनी दखल घेतली, याचा मला खूप आनंद वाट वाटतो. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात बाळासाहेबांची दखल घेतली गेली. बाळासाहेबांचं आंतरराष्ट्रीय शिक्षण क्षेत्रामध्ये नाव आहे शिक्षण, परंतु आपल्या भारतामध्ये किंवा कुठल्या मराठीच्या प्र कुठल्या विद्यापीठामध्ये बाळासाहेबांबद्दलचं अजून तरी काही झालेलं आहे, चालू झालेलं आहे असं मला वाटत नाही आणि ते चालू कर होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि आम्ही हा विषय आता संपूर्ण भारतभर मांडण्याचा प्रयत्न करू असे मला एवढे बोलून मी माझं.